बाबासाहेब तुम्ही आम्हाला सोडून गेला किती अडचण केली आमची किती अडचण टीव्ही वर अजूनही बातम्या अजून माझून येत असतात के काहीतरी घडेल ऐकता की नाही येतात बातम्या अधूनमधून तस काही घडलंच जिल्हा बँकेमध्ये जे वातावरण आहे तेच वातावरण जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला तयार करता येईल आणि येणार पाटलाचा तर सारखा आग्रह असतो हो ना काँग्रेसनं लढलं पाहिजे काँग्रेसनं लढलं पाहिजे काँग्रेसनं लढलं पाहिजे तुम्हीच जर इकडे आलात तर काँग्रेसही लढेल आणि एन आर पाटलाची सुद्धा मागणी मंजूर होईल लाभांश दिला आपल्याला आणि तो पहिल्यांदा एन आर पाटलाला मिळाला पण त्यांचं काय म्हणणं आहे किती दिवस आम्हाला लाभ अंशावरच भागवणार आहात लाभ कधी देणार आहात आम्हाला असं सारखं त्यांचं म्हणणं ते नेहमी आपल्या माड़त मांडत असतात आणि आता महाराष्ट्रामध्ये बदल होत चाललेला आहे लोकसभेमध्ये तुम्ही बदल घडवला आपले खासदार डॉक्टर शिवाजी काळगे महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या बदलाचे पहिले प्रतीक हे डॉक्टर शिवाजी काळगे आहेत आणि बाबासाहेब पाटील कळत न कळत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमची जी आम्हाला मदत झाली त्याच्याबद्दलही किमान घरामध्ये आल्यानंतर आपण आभार मानले पाहिजेत एवढ तरी आम्ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी जी संस्कृती आपल्याला घालून दिलेली आहे त्याचं पालन आपण केलं पाहिजे आणि म्हणून आता बदलाचे प्रतीक डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यापासून आता या महाराष्ट्रामध्ये सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे आणि बाबासाहेब पाटील या बदलामध्ये तुम्ही आमच्या बरोबर राहा कारण शेवटी आपण सर्वसामान्यांसाठी हा लढा उभा केलेला आहे